ज्वारीची भाकरी खात असाल तर आवर्जून हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, आजकाल आपण गव्हाचं अन्न जास्त खातो. ज्वारी बाजरी फक्त नावालाच उरली आहे. खरं तर हे ज्वारी खाण्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की ज्वारीची भाकरी खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. मित्रांनो, ज्वारीचे हे फायदे ऐकून तुम्ही पण गव्हाच्या ऐवजी ज्वारीची निवड नक्की कराल. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्वारीचा सगळ्यात मोठा फायदा जो आहे ते म्हणजे जे लोक ज्वारीची भाकरी खातात किंवा ज्वारी कोणत्याही प्रकारात सेवन करतात अशा लोकांना ब्लड प्रेशर आणि हृदय संबंधित आजार होत नाहीत, म्हणजेच त्यांचं हृदय चांगलं राहतं. याचं कारण असं आहे की ज्वारीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त आहे. यामध्ये जे मिनरल्स आहेत त्यामुळे आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. आजकाल प्रदूषण खूप वाढलं आहे, तसेच आपलं आयुष्य दगदगीचं बनलं आहे. प्रत्येकजण धावपळ करत असतो. याचा सगळ्यात मोठा फटका महिलांना बसला आहे. महिलांच्या ज्या समस्या आहेत, मग त्यामध्ये गर्भाशयाच्या ज्या समस्या आहेत किंवा प्रत्येक महिन्यामध्ये त्यांना ज्या गोष्टी सहन कराव्या लागतात, या गोष्टी नीट होण्यासाठी त्यांचं आरोग्य चांगले राहावं यासाठी ज्वारी त्यांना खूप मदत करते. आणि खास करून महिलांनी ज्वारीची भाकरी खायला हवी. ज्वारीमध्ये मुबलक प्रमाणात तंतुमय पदार्थसुद्धा आहेत जे की आपलं पोट साफ करण्यास मदत करतात. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल, पचन व्यवस्थित होत नसेल, अपचनाचा त्रास असेल तर गव्हाचं अन्न सोडून द्या आणि जेवणात ज्वारीच्या भाकरीचा समावेश करा. तसेच मित्रांनो, ज्या लोकांना मूळव्याधीचा त्रास आहे तर ज्वारीच्या सेवनाने मूळव्याधीचा त्राससुद्धा कमी होतो. मित्रांनो, आजकाल लोकांमध्ये लठ्ठपणा खूप वाढला आहे आणि अनेक आजारांना निमंत्रण देण्याचं काम हा लठ्ठपणा करत असतो. लठ्ठपणामुळेच आपल्याला अनेक आजार होतात. जर तुम्ही चपाती सोडून भाकरी खायला सुरुवात केली तर याने आपल्या शरीरातील अतिरिक्त जी चरबी आहे ती वितळण्यास आपल्याला खूप मदत होते आणि याने आपला लठ्ठपणा कमी होतो. लठ्ठपणा नसला तरीही ज्वारी खात जा, लठ्ठपणा कधीच तुम्हाला होणार नाही. ज्वारीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे म्हणून ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे अशा लोकांनी ज्वारीची भाकरी अवश्य खा. ज्यांना मधुमेह आहे अशा लोकांसाठी तर ज्वारी वरदान आहे. ज्वारी खाल्ल्याने आपल्या शरीरातील इन्सुलिन लेवल कंट्रोलमध्ये राहते आणि म्हणून मधुमेहाचे जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी खूप चांगला इलाज ज्वारी म्हणून होऊ शकतो. मित्रांनो, आपल्या रक्तवाहिन्यातील जे कोलेस्ट्रॉल लेवल आहे त्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या ब्लॉक होतात आणि हार्ट अटॅक किंवा हृदय संबंधित आजार होऊ शकतो. आणि म्हणून आपल्या रक्तवाहिन्यातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी ज्वारीचे सेवन हे केले पाहिजे. मित्रांनो, ज्वारीमध्ये असे काही पोषक तत्व आहेत की ते किडनी स्टोनसुद्धा होऊ देत नाही. मित्रांनो, हे थोडेसे ज्वारीचे फायदे तुम्ही पाहिलात, पण एकंदरीत आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं काम ही ज्वारी करते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्वारीचे हे फायदे आहेत. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.